नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या आवडत्या मराठी जोश कट्टावर. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. देशाच्या सर्वोच्च सिंहासनावर, दिल्लीच्या तख्तावर पहिल्यांदाच एक मराठी माणूस विराजमान होणार का? इतिहास घडणार का? मित्रांनो, आज देशाच्या राजकारणात जे वादळ आले त्याची केंद्रभूमी थेट अमेरिका आहे, पण त्याचे पडसाद उमटले ते आपल्या महाराष्ट्रात. माजी मुख्यमंत्री असलेले पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेला दावा आज संपूर्ण देशाला विचार करायला लावत आहे. येत्या महिन्याभरात मराठी माणूस देशाचा पंतप्रधान होऊ शकेल का? हा केवळ एक राजकीय तर्कवितर्क नाही, ही आहे मराठी मातीच्या गौरवाची नांदी. हा क्षण प्रत्येक मराठी माणसाला आशा देणारा आणि अभिमानाने छाती फुलवणारा आहे. या दाव्यामागे एक मोठं रहस्य दडले. महाराष्ट्राच्या राजकारणाला धक्का देणारी मास्टर की आहे अमेरिका. ती आहे जेफ्री एपस्टीन फाईल. अमेरिकेच्या संसदेत 10,000 पानांचा एक अहवाल सादर होतोय. हे प्रकरण म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणातील सर्वात मोठा ब्लॅक बॉक्स आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सांगतात की या एपस्टीन प्रकरणाचे धागेदोरे, त्याची कागदपत्रे जर सार्वजनिक झाली तर त्याचा थेट परिणाम भारताच्या राजकारणावर होईल. अमेरिकेतील या वादळामुळे भारतातील विद्यमान सरकारला पाय उतार होण्याची वेळ येईल. आणि मग काय, जी राजकीय पोकळी निर्माण होईल ती भरून काढण्यासाठी नेतृत्व निवडले जाईल आणि ते नेतृत्व असेल आपला मराठी माणूस. हा केवळ योगायोग नाही, तर ही आहे नियतीने मराठी माणसाला दिलेली सर्वात मोठी संधी. जर हा मराठी पंतप्रधान होणार असेल तर तो चेहरा कोणाचा असेल? आज राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात दोन मराठमोळे योद्धे आघाडीवर आहेत. हे दोन्ही नेते राजकारणामध्ये चांगलेच मुरलेले आहेत आणि त्यांची क्षमता देशाने अनेकदा पाहिलेली आहे. पहिले नाव आहे देवेंद्र फडणवीस. प्रशासनातील त्यांची पकड, कठोर निर्णय घेण्याची क्षमता आणि राष्ट्रीय राजकारणातील वाढता प्रभाव. महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्र्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आणि दुसरं नाव आहे नितीन गडकरी. विकास पुरुष म्हणून त्यांची ख्याती आहे. पायाभूत सुविधांमध्ये त्यांनी जे क्रांतिकारक काम केलं आहे ते आज संपूर्ण देशाला प्रेरणा देत आहे. काम बोलतं याच तत्वज्ञानावर त्यांचा विश्वास आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये देशाचे नेतृत्व करण्याची प्रचंड क्षमता आहे. मराठमोळ्या बुद्धीची आणि कर्तृत्वाची साक्ष देणारे हे चेहरे आता थेट पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत. कल्पना करा, महाराष्ट्राच्या मातीतला नेता दिल्लीचे सिंहासन सांभाळतोय. याच आशेवर आज प्रत्येक मराठी माणूस जगतोय आणि प्रत्येक मराठी माणसाला हेच वाटतंय. मित्रांनो, एपस्टीन अहवाल इतका महत्वाचा का आहे? हा अहवाल अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषणाशी आणि तस्करीशी जोडलेल्या जागतिक साखळीचा पर्दाफाश करणार आहे. या फाईल्समध्ये केवळ अमेरिकेतीलच नव्हे तर जगातील अनेक मोठ्या लोकांची नावे असल्याचा दावा केला जातो. अमेरिकेतील सत्ताधारी पक्ष या फाईल्स दाबण्याचा प्रयत्न करत आहे, पण कारण या कागदपत्रांमुळे तिथे सत्ता उलटून पडण्याची भीती आहे आणि जर ही कागदपत्रे उघड झाली तर त्याचा भारताच्या नेतृत्वावरही परिणाम होईल. म्हणजेच सध्याच्या नेतृत्वाच्या जागी एका नव्या नेतृत्वाची गरज निर्माण होईल. जो नेतृत्वाचा श्वास असेल तो असेल आपला मराठी माणूस. हा केवळ राजकीय खेळ नाही, ही आहे महाराष्ट्राच्या नेतृत्वासाठी मिळालेली एक सुवर्ण संधी. ज्या मराठा साम्राज्याने या देशाला लढण्याची आणि जगण्याची प्रेरणा दिली, ज्या भूमीने अनेक महान समाजसुधारक आणि नेते दिले, त्याच भूमीचा सुपुत्र आज देशाचे नेतृत्व करण्यासाठी सज्ज झाला आहे. येत्या काही दिवसात इतिहास घडेल. मराठमोळ्या नेतृत्वाची दूरदृष्टी, प्रशासकीय क्षमता आणि जोश भारताला नव्या उंचीवर घेऊन जाईल. हा केवळ दावा नाही, ही आहे मराठी माणसाची आशा. तुम्हाला काय वाटतं, कोण होणार आपला पहिला मराठी पंतप्रधान? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि महाराष्ट्राच्या या महत्वाकांक्षी प्रवासाचे अपडेट्स पाहण्यासाठी मराठी जोश कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, धन्यवाद.